अख्ख्या बहिणीशी आल्या, मला द्या पैसे. पैसे टाकत नाही. दे, द्या पैसे. बोलशील मग?
आज रक्षाबंधन आहे, आज चांगला दिवस आहे, तर त्या खुशीने आम्ही अंगाला चाललो.
नका, आमचं मासा आहे ते आम्ही राखल्या. हा, या नाही, या खाल्या इथं नाही ठेवली डोकरीला. डोकरीला देखील नाही टाकली मी.
हाय गाईज, तर तुम्ही कसे असतील? खूपच मजा असतील. तर माझ्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला माहिती असेल, सर्वांना रक्षाबंधनचा हार्दिक शुभेच्छा. तर आज ब्लॉग एंडिंग पण बघत राहा. नवीन असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आज जातो आता, फ्रेश बीच झालेलो आहे मी, कपडे बिपडे चेंज करतो. सकाळपासून कामा कामाना भरपूर. तर चला बघ मग ब्लॉग एंडिंग बघत चला. बाई, चित्रा झोपले इकडं सकाळपासून. इकडे मम्मी झोपली. नाव चालू. इकडे पप्पा झोपले. इकडे बाहेर ना मामाच्या बंगल्याचं काम चालू आहे. तर मामीने घेतलं इकडे पोळ्या लाटी. काय नाही आता.
पोळ्या बघ कशी शिजल्या नाही. शिजू. तूप.
तर चला, ही यांची इकडे तयारी झाली. इकडे काना भरीत लावले. चला, मी दुकानात आलोय. इकडे मामीची घेतल्या पोळ्या, चण्याची डाळ घेऊ. अजून मावशी पण नाही आली. आता फायनली माझी तयारी पण झालेली आहे. तुम्ही बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी तयारी आली. तिकडे मावशी विवशी सगळे जण आल्या. तिकडे राखी बांधत लावले. म्हणजे मावशी पण आले, आजचे जण आले. त्यांचं चाललं. यो ये. बाई, इला इला इलाच ना धरून मारायला लागेल. बघ. ही झोपत आहे उठली.
याची काय आणले पोरीना काही समज नाही. काय आणले काय या वाले तरी करायचे ना सोन्याच्या. एक आईने घेतले उपवास सोडले मामा इकडे जेवायला. ए चित्रा, मला मला दे ना. ही मम्मीने शिकवत लावले. तू थांब ना. ना घालशील डोल्यान. हा लाव. वाय कडक. बांध तू, बांध बांध ना तू. पैसे टाकत नाही. दे, टाकून द्या पैसे. अख्ख्या बहिणीशी आल्या, मला द्या पैसे.
त्यांच्या पप्पा सोन्या मागायचं, त्यामध्ये मागायचं.
नको ना.
हो, अवस्था कुठं टिकली पण लावू नको.
असा भाऊ तिथल्या कपाळ भरला. चित्रा.
तू क्या जिंदगी भर कुंवारी बेटी रहेगी? नहीं मम्मा, मैं शादी करूंगी, लेकिन उस व्यक्ति से जिसकी मैं इज्जत करती हूँ, जिसने हर दुख हर तकलीफ में मेरा साथ दिया। मेरे पेट में किसी और का बच्चा होते हुए मुझे अपनाने का साहस
बाजूला फोटो काढ आता. फोटो काढ. बाबा बाबा मला द्या.
और यहाँ करने तो मेरी मजबूरी लगती है, लेकिन आज मम्मा क्या तुम अपने बच्चे अपनाने के लिए तैयार हो?
अजून बहिणीची यायला बाकी आहे.
लवकरच येतील.
या बाई आमच्या बहिणीशी बघा. ए इकडे बघ. चला.
तर गाडीचं काम चालू आहे. तर काय आता फायनली राख्या बिख्या बांधून झालेल्या, अजून बाकी आहे, 4-5 जण बाकी आहे. ना. दुसरी गोष्ट, फोटो बिटो काढून झाला सगळा. काय इकडं काय भूक लागले, सकाळपासून काही काढत नाही. तर काय आता आम्ही चाललेलो अंग धुवाला खदानीवर. तर काय आता आम्ही अंग धुवाला चाललो खदानीवर इकडं. तर काही तिथं राख्या बघ किती आल्या.
तीन, चार, पाच. आवरा राख्या
ना, माझ्या पण राख्या बघ किती आल्या. हे इकडं मंडळी जमा. काय आता विकिदा भेटलं. विकिदा, काय बोलशील तू दोन तीन शब्द जरा?
रक्षाबंधन.
सर्वांना.
लेवलला येऊन भाषा मारायच्या का? माझ्या लेवलला येऊन भाषा मारायच्या.
आम्हाला केतनदा भेटला काय. काय बोलशील मग
आज रक्षाबंधन आहे, आज चांगला दिवस आहे, तर त्या खुशीने आम्ही अंगाला चाललो. पैसे संपले म्हणून.
टेन्शन मध्ये चालले आज पाण्यात.
कसा रे कसा? जंगला जंगलातून चालल्या गप्ता गवता. हा कदा चावूल आलं?
माझ्या डोक्यात चावूल आले रे.
केस पिकलं आणि चावूल आलं बोलतो. हे जायचं का मॅकडो नंतर?
तू नेशील तर जाऊ ना.
जाऊ ना, बस का, चल ना.
जो आता असा, जो आता असा, यो असा असा, यो असा, यो असा. एक ठिकाणी आला कसा ढिला.
चला ना, रोड माहिती आहे तुम्हाला, चला ना.
चप्पल तोडली. दोन्ही इकडे काकड्यांच्या शिरा. काय तर आम्ही चालल्या काकड्या चोराला. बापासला माहित पडला तर वाटवलं आमचा अख्खा गाव.
वाटतालाच लावेल.
तर या इथं काकऱ्या आहेत, तिकडे काकऱ्या बघू चला. आई जा. ये शिरा अट्रॅक्शन. हा नाही खुरार.
ये ना गणपती पुरवतो रोडनी.
बघू. तर गाईज, काकऱ्या बघ कशा चोरल्या, कुठल्या कुठल्या खोलल्या कशा समजत नाही.
आपण आमच्या माला इकडे ज्याला रोड आहे बघ ना.
त्या बाबाच्या ह्याच्याने चोरल्या आम्ही.
एक एक खोकले ना, नको.
तर गाईज, इकडे काकरी, काकरी बघ, काकरी टाकर, काकरी टाकर. काकरी डाकू. खिशात लपवले.
जिवंत वरती आहे बस.
हे बघ, काकरी भेटला. सबूत भेटला, सबूत भेटला.
रुपयाचा बदला घ्यायचा बोललो, 10 रुपयाचा.
आता आता
परफेक्ट आता तसंच झालंय विकी.
म्हणजे शॅम्पू.
मेरे को भी मिलना चाहिए, मैं तेरे को जगह दूंगा, कोई नहीं आएगा मारने के लिए तेरे को.
समीर, काय है?
हे नाही, आता ते पदी आहे रूम मध्ये.
शैम्पू
एक जर लक्ष ठेवलं असतं
कैसा लगाने का?
सब जगह पे लगाने का, एक जगह छोड़ के.
एक जण काम कर.
वो मैं उधर भी लगाया.
लड़की कौन सा है?
याला नको दाखवू, यो सांगू जाऊन सांगू.
ऐसा ऐसा करके ऐसा ऐसा.
अरे परला इकडे बाबा.
हम जग मारने के लिए आए हैं इधर.
यो परला अरे.
कशाची हो?
हा, ही डोकरी ही ही भोसडीची बोलून ही कोणा मला मारलं नाही ते बघून दे. हा डोकरी जेव्हा तिकून आले, आमचा मासा आहे ते राखून ठेवले, आमची पोरं काय खातील? तर माशांवर जगताय तुम्ही.
नाही, तिला बोला तर बात बोल तुम्ही सॉरी.
मासं ते ना धरलेलं ते सोराला लावलेलं मी आका त्यांचा आवाज मुलं नाही नाही तर डोकरीला हे तरी कशाला झिरून दिलं नका. आमचं मासा आहे ते आम्ही राखले. हा या नाही या खाल्या इथं नाही ते ठेवले डोकरीला. डोकरीला देखील नाही टाकली मी. बोल पडली बोलू मेली मासं कापताना वाताला.
पण त्याला ते आता इथं असेल ना, गेली असेल तुझी
नाही ते ती येते ना 10 रुपयाला पावसान देतं का?
पहिले एवढा श्वास.
माती करत वाले खायचं, बघू कोण करतो.
दे दो कुछ हमको भैया. अरे यो कुठे आहे? अरे यो कोण? यो आता
तोच माझा पण प्रश्न.
प्रेशर वाहतं ना पाण्याचा खालती.
बघू बापू.
ए ए पपदा कोण आहे?
ए. कारलीच कंटोली भेटले आम्हाला.
कुत्र्याला चांगला घास दे.
ए आकादा चायनीज खायला आम्ही पण यश मी ना गुड्ड्या पण गेलो होतो ना, आमचा पण तसंच झालं.
तर काय जातं इथं अंग बिंग धुवून चाललो आम्ही, चाललो आता घरी. मग जायचं तर साईडवर एक बिनारला बघू, ब्लॉग बघत राहा. चला मग. तिकडे आई झोपले, यांची मस्ती चालले तिथे ते माणूस आहे त्यांच्या मागे. तर गाईज, मी आता फ्रेश बी झालेला आहे. मी ब्लॉग इथंच एड करतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया नक्कीच.